नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये. ST बस. थोडंसं स्वतःशी, थोडंसं सामाजिक वर्तुळाच्या तो विचार करण्यात मग्न होता. काय चुकलं यापेक्षा कुठे चुकलो याच विचाराने तो हैराण झाला. सकाळपर्यंत आपण स्वतःला क्वालिफाईड, युवा नेटचा आदर्श समजत होतो, परंतु एका प्रसंगाने स्वतःतील अस्थिर स्वभावाची त्याला जाणीव झालेली होती. बाईक पिडाळून तो रोज दमतो म्हणून आज त्याने शासनाच्या सेवेचा आनंद घ्यावा म्हणून सरळ बस गाठली. गर्दीच्या शहरात कपड्याप्रमाणेच माणसंही बसमध्ये पिंजून निघतात इतकी ती गर्दी. बऱ्याच प्रयत्नानंतर पाय ठेवायला जागा मिळाली. याचा अर्धवट पुसटसा आनंद त्यांना होताच. आज कंपनीच्या दुसऱ्या युनिट भेट द्यायला चाललो होतो, म्हणजे रोजीरोटीच्या कामाला जायचं होतं इतकंच. थोड्या वेळाने गर्दीतून अचूक वाट काढताना एक व्यक्ती येताना त्याला दिसला. खाकी कपडे घालणारा प्रत्येकच पोलीसच असतो असा काही गैरसमज नसतोच. तरीही त्या कंडक्टरची शिफातीने तिकीट मशीन सांभाळून प्रवासी तिकिटाच्या पैशाची भरलेली ती बॅग सांभाळणं म्हणजे ट्रेकिंगसारखंच. कुणालाही धक्का लागू नये हा त्याचा पहिला स्वतःच्या बाबतीतला बचाव. तिकीट तिकीट म्हणत तो एक एक प्रवासी पार करत अंशुलपर्यंत पोहोचला. तिकीट म्हणताच अंशुलने 100ची नोट काढून दिली. एक MIDCचं तिकीट. तेवढ्यात त्याला कुणाचा तरी कॉल आला. कॉल बहुतेक हृदयातल्या कप्प्यातल्या पाहुण्यांचा असावा. इतकं प्रेमाने आणि या कानाचं त्या कानाला ऐकू न जावे इतक्या सायलेंट मोडवर तो बोलत होता. त्या दरम्यान कंडक्टरने तिकीट त्याच्या स्वाधीन केलं व तो पुढच्या प्रवासी आणि तिकीट मोहिमेवर सवार झाला. एक दोन स्टॉप गेले असतील. गर्दी जरा कमी झालेली होती. मगापासून पिंजलेले पाय सैल होऊ लागले. पुढचा स्टॉप आला. MIDCवाले चला चला, MIDCवाले उतरा. अंशुलदा उतरला आणि कंडक्टरच्या खिडकीजवळ येऊन बाहेरून थांबला. काय झाले साहेब, काय राहिलं का गाडीत? नाही राहिलं काही, पण तुमची नीतिमत्ता इमानदारी मात्र ठेवून आलात वाटतं ड्युटीवर येताना घरीच. अहो साहेब, काय झालं? काही कळलं नाही मला. आणि अचानक इतके गरम का झालात? अंशुल तावताव म्हणाला. माज चढला साऱ्यांना सरकारी नोकरीचा. प्रवाशाच्या कष्टाचे पैसे खातारे भ्रष्टांनो. साहेब चुकलं का हो? तसं काही असेल तर सांगा, पण असे चिडू नका, कंडक्टर म्हणू लागला. मला शिकवतो का रे? MIDCचे तिकीट 30 रुपये ना? मग तुम्ही मला उरलेल्या तिकिटाचे पैसे परत का नाही दिलेत? आणि वरून मलाच म्हणता आणि शांत व्हा, असा अंशुल म्हणाला. तेवढ्यात आजूबाजूची आणि बसमधली इतर प्रवासी मंडळी चपापली. काहीने तर सुरासूर मिळून आपलाही पाठिंबा जाहीर केला.
अंशुल पुरता रागाने भणभणत होता. तो कंडक्टरची कॉलर पकडायला वर चढला. तेवढ्यात ड्रायव्हरने हात आवरला. अहो साहेब, वाद कशाला घालताय? तुमचे पैसे उरलेत ना, मिळतील ना? कशाला दिवसाची सुरुवात भांडणा करून करताय? नाही, तुम्ही थांबाच, तुमची तक्रारच करतो विभागात, मग बसा बोंबलत घरी तिकीट तिकीट करत. 10 मिनिटापासून तुफान शिव्याचा मारा होत होता, तरी कंडक्टर शांतच होता. आता जरा अंशुलचा जोर वसरला. कंडक्टर शांतपणे म्हणाला, साहेब, तुम्ही मला माझ्या नोकरीविषयी भरभरून बोललात, पण मला अजिबात तुमचा राग नाही आला. कसा येणार, बेशरम झालात ना तुम्ही. गर्दीतून कोणीतरी पीक टाकली. कंडक्टर म्हणाला, नाही साहेब, आम्ही बेशरम नाही. आम्ही बेशरम असतो तर या साहेबांना उत्तर केव्हाच मिळाले असते. तुम्ही लोक झोपेतून उठता तेव्हा आमचा हात बसच्या गिअरवर असतो. बायको पहाटे उठून गेल्या 16 वर्षापासून सूर्य बघण्याआधी जेवणाचा डब्बा बनवून देते. कितीही त्रास होत असला तरी आम्ही आमची झोप घड्याळाच्या काट्यासोबत उडवून देतो. गाडीचं तंत्र बिघडू नये म्हणून डोळ्याशी लपलप न करण्याचा करार करून गाडीत बसतो. रोज शेकडो प्रवाशांची वेगवेगळी मानसिकता अनुभवतो. कुणी चिडतं तर कुणी शिव्या घालतं, पण तरी आम्हाला राग येत नाही. नोकरी आहे म्हणून, नाही तर एक स्वच्छ सेवा देण्याचा आमचा प्रयत्न असतोच. मगापासून साहेब मला बोलले, मला मुळीच वाईट वाटलं नाही. वाईट याचं वाटतं की कपड्यांना इस्त्री केली की स्वभाव, बोलीभाषा का चुरगळल्यासारखी होते, मनाला धैर्य का राहत नाही. आणि तुमचे पैसे मी द्यायचं विसरलो हे खरं आहे, परंतु माझा हेतू भ्रष्ट खाऊ नव्हता. इतक्या प्रवाशांच्या घोळक्यात कधीकधी नजर चूक होते. मगा तिकीट काढल्यानंतर मी तुम्हाला उरलेले पैसे परत करीत होतो तेव्हा तुम्ही फोनवर बोलत होता आणि तुम्ही हॉटेलमध्ये करता तसे कीप the check सारखी बोटखून सुद्धा केली. मी तुम्हाला आठवावं म्हणून तुमच्या तिकिटाच्या मागे 70 रुपये असा शेरा दिलेला आहे. असं म्हणून कंडक्टरने आपलं बोलणं थांबवलं. अंशुलने खिशातून तिकीट काढून बघितलं तर तिकिटामागे शेरा होता. अंशुल काही न बोलता बाजूला झाला. बस आपल्या मार्गाने पुन्हा धावू लागली. अंशुलचा असुरक्षितपणा शर्ट चुरगळल्यासारखा झाला होता. आता त्या शर्टचा गडद रंगही त्याला फिका दिसत होता आणि जाताना दिसणारी बस माणुसकीच्या रंगात भिजलेली. कथा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.